जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
तिरवडे येथे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात आजही दीडशे वर्षांची परंपरा कायम. सह्याद्रीच्या कुशीत वेदगंगा नदीतीरावर वसलेलं कोल्हापूरच्या पश्चिम भागातील दुर्गम गाव. भौगोलिकदृष्ट्या गावाला शेतशिवाराबरोबर माळशेतही तितकंच आहे. प्रत्येक सणवार उत्सव पूर्वापार परंपरेने चालत आलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे होत असतात. त्यामध्ये शिमगोत्सव एका आगळ्या वेगळ्या ढंगात होत असतो. दीडशे वर्षांची परंपरा कायम राखत गावातील प्रतिष्ठित नागरिक, प्रमुख व्यक्ती, तरुण वर्ग यामध्ये सहभागी होतात. होळी पौर्णिमेच्या नवव्या दिवशी जागर आणि दहाव्या दिवशी शिपण असतं. जागरा दिवशी रथ आणि हत्ती यांची प्रतिकृती बनवली जाते आणि रात्री रथामध्ये देव बसवून मिरवणूक होते. त्याला रोंबाट असं म्हणतात. सत्यमुख प्रतिनिधी दत्तात्रय भेंडवडेकर, तिरवडे, तालुका भुदरगड.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.